आभाळाची नित नवलाई मातीमध्ये उगवून येते. जगण्यामधले नाते अवखळ श्वासासंगे तरंग होते. अंगणातली ऊन सावली पसरत जाते आयुष्यावर नव्या कोवळ्या पानांसाठी झाडामध्ये हिरवी थरथरे दारावरती दिवस उभा अंधाराचा उपसून काळ सावरताना कधी ढळताना पदरामध्ये आलं आभाळ, पदरामध्ये आलं आभाळ.
चहा.
जयश्री, हा लाला सारंगचा मित्र म्हणून मी त्याला घरी राहायची परवानगी दिली. या लालाला कोणी नातेवाईक नाही, त्याचा दादा वहिनी त्याला घरी ठेवून घ्यायला तयार नाहीत. म्हटलं आपल्या घरी जर आपण त्याला ठेवून घेतला, भविष्यात काहीतरी चांगलं घडेल त्याच्या हातून. तर हा लाला आपल्याच आपल्याच मुलीच्या मागे लागतो.
त्याला मी सांगितलं होतं. सीमाच्या मागे राहून तिची चौकशी करायला मीच पाठवलं होतं त्याला.
जयश्री, हे काय सांगतेस तू?
सीमा बऱ्याच दिवसापासून घरात नसते. तिचं कुठल्याही कामात लक्ष नाहीये, स्वतःच्याच तंद्रीत असते. म्हणजे एक दोनदा विचारलं मी तिला, पण ती काहीच बोलली नाही. तेव्हाच माझ्या लक्षात आलं हिचं काहीतरी बिनसलंय आणि त्याचं कारणही मलाच शोधून काढायला हवं. पण काही मार्ग सापडत नव्हता. शेवटी मी लालाला विचारलं. म्हणजे सुरुवातीला तो तयार नव्हता, पण नंतर मी गळ घातल्यावर तयार झाला तो.
अगं हे सगळं इतकं झालं, तू मला काही बोलली का नाहीस?
म्हणजे मी सांगणारच होते तुम्हाला, पण तुमच्या डोक्याला पण ऑफिसची एवढी टेन्शन्स, फॅक्टरीची टेन्शन्स आणि त्यात मग घरातल्या गोष्टी सांगून तुम्हाला त्रास द्यायचा म्हणून मी नाही सांगितलं तुम्हाला.
अगं हो, पण त्याचा किती विपर्यास झालास पाहिलंस ना तू? रागाच्या भरात मी त्या मुलाला.
तुमची काहीही चूक नाहीये. अहो, तुमच्या डोळ्यासमोर चित्रच तसं उभं केलं गेलं. या परिस्थितीत कुठलाही बाप असाच वागला असता.
तुला सीमाबद्दल काही बोलायचंय का?
हो, सीमाला कळलं होतं की लाला तिची चौकशी करतोय म्हणून, आणि तेव्हाच तिने ठरवलं लालाला अद्दल घडवायची आणि म्हणूनच तिने नानांसमोर रडण्याचं नाटक केलं.
पण मी जर हे लालाला विचारलं असतं तर लालाला सुद्धा हे सगळं नीट सांगता आलं असतं.
मीच त्याला सांगितलं होतं की कुणाला काही सांगू नकोस म्हणून.
म्हणून सीमा त्याच्यावर वाटेल ते आरोप करत असताना सुद्धा तो सगळं सहन करत बसला. मी त्याला इतकं मारलं तरी त्यानं तोंडात एक अक्षरही काढलं नाही.
हे बघा, दिवसभर त्याने सीमाची चौकशी केली आणि रात्री मला सगळ्या गोष्टी येऊन सांगितल्या. मी तुम्हाला हे सगळं सांगणारच होते, पण त्याच्या आधीच सीमानं हा असा प्रकार केला.
जयू, माझ्या हातनं चूक झाली. त्या भल्या पोरावर मी नको नको ते आरोप केले, त्याच्यावर हात उगारला. मी इतका का संतापलो तेच मला कळत नाहीये.
तुमची काहीही चूक झालेली नाहीये. हे बघा, मी लालाला समजावलंय, तो खूप शहाणा मुलगा आहे. तोही म्हणाला की बाबांचं चिडणं स्वाभाविक आहे म्हणून.
लालाला ओळखण्यात मी चूक केली. मला त्याच्याशी बोललं पाहिजे आता.
उद्या ऑफिसला येतोय तो, तेव्हा बोला त्याच्याशी.
नाही, त्याआधीच मी त्याच्याशी बोलेन. पण जयू, इथून पुढं असं काही वागण्याआधी मला सांगत जा.
हो, हे सगळं होण्याआधीच मी तुम्हाला सांगितलं असतं ना, तर हे अरिष्टच टळलं असतं.
सीमाशी काही बोललेस?
नाही,
आपल्याला आधी सीमाशी बोललं पाहिजे.
ठीक आहे, उद्या बोलूया तिच्याशी. चहा थंड होतोय.
येतो.
पदरामध्ये आलं आभाळ.
लाला, ये लाला, असं का उभा आहेस?
काय नाही रे, जरा मन अस्वस्थ वाटत होतं.
का रे, काय झालं?
काय नाही, चल निघतो मी.
तो काय निघतो असं कसं? अरे दोन दिवसानंतर भेटतोय आपण, तू काही बोलतही नाहीयेस माझ्याशी. काय झालंय काय?
मला जरा बरं वाटत नाही
बरं वाटत नाही, पण काय झालं ते तर सांगशील
सारंग. बऱ्याच दिवसापासून मी विचार करतोय की मी बाहेर एखादी रूम घेईन.
का? आमचं घर आवडलं नाही का तुला?
तसं नाही रे, उगाच माझ्यामुळे तुझ्या घरच्यांना त्रास.
लाला काय झालंय मला सांगशील का?
मी तुला सांगणारच होतो मी बाहेर रूम बघतोय म्हणून, पण तुला आवडणार नाही ना. तू म्हणशील लाला एकदम असा का विचार करायला लागला.
मी असं नाही म्हणणार, पण तू असा विचार का करतोयस हे नक्कीच तुला विचारेन.
आपण नंतर बोलूया संध्याकाळी. तुला पण कॉलेजला जायचं असेल आणि मला पण एक काम मिळालंय, ते आटपून घेतो. चल निघतो.
आई आलो ग.
हम्म. <laughs> ब्रेड बटर खाऊन घे, पटकन खा. धर आले.
आई, ए आई,
हम्म. अरे बाबा आल्या आला, किती आरडाओरडा करशील?
अगं बाबा कुठे आहेत? ऑफिसला गेलेत का?
नाही, घरातच आहेत, तयार होत आहेत.
मी तयार झालोय. काय रे सारंग, अभ्यास आटोपला का?
हो आटपला, बाहेर जाऊन फिरून आलो मस्तपैकी, भूक लागली आता.
अगं ऐकलंस का, चिरंजीवाला जाम भूक लागली आहे.
हो हो हो, ब्रेड बटर खाऊन घ्या, मी दूध घेऊन येते.
ए आई दूध नको ग.
<laughs> बरं, ज्यूस आणते.
आई नको ग, तुझ्या हातचं काहीही खाल्लं ना तरी मन कसं तृप्त होतं एकदम,
आणि मग खातच राहावंसं वाटतं, खातच राहावंसं वाटतं.
आणि खातच राहावं असं वाटतं आणि खातच राहावं असं वाटतं.
हो रे, बापरे किती बोलशील.
हा थांब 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 थांब.
तुम्ही सुद्धा ना अगदी मस्करीच्या मूडमध्ये असता अगदी.
हा
बरं आई मला सांग, ते लालाला कोणी काय बोललंय का?
हं?
का रे?
नाही, तो दुसरीकडे रूम शोधतोय. त्याला तुम्ही काही बोललात का?
बघा, मला वाटलंच होतं. हे बघा, आपण त्याला थांबवायला पाहिजे. तो घराबाहेर गेलेला मला नाही आवडणार.
असा बारा घरातनं निघून जाईल. मी बोलतो त्याच्याशी.
म्हणजे काहीतरी बिनसलेलं दिसतंय. नक्की काय बिनसलंय मला कोणी काही सांगेल का?
अरे सारंग, काल सीमानी लालाची कंप्लेंट केली.
सीमाने कंप्लेंट केली का?
हो.
आता ही लाला बरोबर पण भांडायला लागली.
नाही नाही, तिच्या म्हणण्याप्रमाणे लाला तिला फॉलो करतो.
फॉलो केलं? लाला कशाला फॉलो करेल?
नाही रे, मीच सांगितलं होतं.
फक्त हे तिने आम्हाला जरा वेगळ्या पद्धतीने सांगितलं.
आणि तुम्ही त्याला रागवला.
नुसता रागावलो नाही, त्याच्यावर हात उचलला.
नाही म्हणजे प्रकरण वाढलं नसतं, पण ते सीमाच्या चुकीच्या सांगण्यामुळे वाढलं.
पण सीमाचा पाठलाग केला तर सीमाने लालाला विचारायचा ना, तू माझ्या मागे मागे काय येतोस म्हणून.
नाही रे, ती बाहेर तिच्यासाठी जागा शोधते. तिला वाटलं की आमचं कुणाचं लक्षच नाही आहे तिच्यावर. तिला हे कुणाला सांगायचं नव्हतं आणि म्हणूनच तिने नानांना आणि ह्यांना त्याच्याबद्दल भडकवलं.
आणि बाबा तुम्ही भडकलात. तुम्हाला माहित नाही का लाला? तुम्ही तरी विचारायचं ना त्याला. आणि ही सीमा
हे बघ सारंग, हा जो काही प्रकार घडला ना तो थोडाफार गैरसमजुतीतनं घडला. या चूक असेल तर थोडीशी सीमाचीच आहे, पण मी लालाशी बोलतो.
गेलाय तो आता, आता परत नाही येणार. रूम शोधतोय तो.
अरे आपण त्याला बोलावून आणू ना.
मला माहिती आहे कुठे गेला तो, मी आत्ताच जाऊन घेऊन येतो.
अरे सारंग, खाऊन तरी जा. सार अरे
पाहिलंच तर जयश्री, माणसाचं अविचारी कृत्य त्याला विचार करायला भाग पाडतं.
पण सीमाला कळायला नको तिने किती मोठी चूक केली आहे ते.
खूप मोठी, खूपच मोठी चूक.
सोनाली, ए ए सोनाली, अगं माझं ऐक तरी. अगं आता काय वय आहे का पकडा पकडी खेळायचं माझं? अगं ऐक ना राजा सोनाली, ए बाळा ऐक तरी.
मावशी तू एक शब्दही बोलू नकोस.
बरं बाई, पूर्ण वाक्य बोलीन माझं ऐक तरी राजा. ए सोन्या,
सोन्याने आणि बिन्याने तू गेली होतीस ना आश्रमात, मग
अगं हो, तुझ्या समोर नाही का गेले आणि परत आले मी?
मग का नाही परत आणलंस आईला? आई कुठं आहे?
बाई हेमलता, हा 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 ग हेमलता,
ए अगं मावशी अशी काय करतेस?
ग काय सांगू तुला सोनाली, अगं मी जेव्हा आश्रमात गेले ना तेव्हा हेमलतेच्या चेहऱ्यावर इतकं तेज होतं, इतकं तेज होतं ना की त्या तेजानं माझे डोळे दिपून गेले. हा, हेमलतेला आता सिद्धी प्राप्त होणार आहे, कधीही होईल बघ. हा हा हा.
काहीच सांगू नकोस. आणि मी काय सांगतेय ना ते नीट ऐकून घे. आता जर आई आठ दिवसांच्या आत परत आली नाही ना तर मीच हे घर सोडून जाईन.
अगं तुला कुठेही जायची गरज नाहीये सोन्या, आता तू डोळे मिटून चक्क तुला हेमलता कुठेही कधीही केव्हाही दिसू शकेल, माहितीये का तुला?
हा शुद्ध मूर्खपणा आहे ग. मला कळत नाही विज्ञान इतकं पुढे जातंय आणि तुम्ही काय त्या भोंदू बाबाच्या मागे लागताय?
सोनाली, तू तू माझ्या गुरुजींना भोंदू बाबा म्हणालीस? अगं तुझ्या जिभेला काही हाड आहे की नाही? अगं आम्ही त्यांना पुसतो आणि तू त्यांना भोंदू महाराज म्हणालीस. सोनाली, अगं तुला बोलवतं तरी कसं? बरं झालं स्वतःची चूक तू कबूल केली, नाहीतर नाहीतर मी तुला शाप देणार होते.
अगं मावशी चुकलं ग बाई माझं, चुकलं.
अरे देवा, हे त्याहीपेक्षा जास्त कठीण आहे ग. ए बघ, मी एक काम करते, तुला ना असं मस्तपैकी गरमागरम असं छान ओलं खोबरं घालून, अशी कोथिंबीर घालून ना छानपैकी कांदा पोहे करून देते. हा
नाही, मला कांदे पोहे खाऊन खाऊन कंटाळा आलाय.
अगं राजा, मला तेवढंच येतं ग, आश्रमात आमच्या तेवढंच शिकवलंय मला.
मग शिकून घे ना काहीतरी नवीन.
कुठून शिकू?
मला येतं, मी शिकवते.
हो तुला येतो स्वयंपाक? मग एक काम कर, मस्तपैकी थालपीठ कर आणि त्याच्यावर असं छानपैकी लोण्याचा गोळा सोड. थांब, मी पटकन कांदा चिरायला घेते. हा.
ए आई ये ना ग लवकर परत.
पदरामधे आलं आभाळ.
बाबा,
हा सारंग, ये
मला जरा तुमच्याशी बोलायचं होतं.
बोल.
बाबा, सीमा जी लालाबरोबर वागली आहे ते मला अजिबात आवडलेलं नाही आहे.
ते कोणालाच आवडलेलं नाहीये.
बाबा, पण मी तिला असं डायरेक्ट जाऊन विचारू नाही शकत. लालाला मी ओळखतो, तो कसाही असला तरी तो एक चांगला मुलगा आहे. सीमाने लालाबद्दल असा गैरसमज का करून घेतला
गैरसमज? अरे सीमा जे काही वागली ना ते विचारपूर्वक मुद्दामून वागली आहे.
हे मला कळलं ते, पण मला वाटतं सीमाला माझ्याबद्दल पण अडी आहे.
तुझ्याबद्दल अडी? छे छे, असं काही नाहीये. तू खरंच असा विचार नको करूस.
लालाने सांगितल्यापासून मी हाच विचार करतोय बाबा.
नाही रे, तसं काही नाही आहे. सीमा लहान आहे, हट्टी आहे. तिला जसजशी समज येईल ना तसं समजेल सगळं.
बाबा, ती मला काय बोलते, माझ्याशी काय वागते याच्याबद्दल मला काहीच वाटत नाही. पण लालाबरोबर सुद्धा ती तशीच वागली, त्याला काय वाटलं असेल?
आपण समजू शकतो. मी बोलेन त्याच्याशी.
तुम्ही बोला नक्की त्याच्याशी. मी गेलो होतो त्याला शोधायला, भेटला नाही. निरोप ठेवून आलो आहे, कदाचित येईल.
That's a promise. मी त्याच्याशी नक्की बोलेन, तू काही काळजी करू नकोस.
काय ना बाबा, बाबा लाला स्वतंत्र आहे, त्याच्या मनातलं दुःख कुठेतरी बाहेर पडायला हवं. आपल्याकडनं कोणीतरी दुखावलं जावं असं मला अजिबात वाटत नाही.
बरोबर आहे.
बरं आई, मी बोललोय बाबांशी.
हं?
मी राकेशकडे चाललो अभ्यासाला. राकेशचा नंबर डायरीत लिहिलेला आहे, काय असेल तर मला लगेच कळवा. आणि लाला नाही आला तरी मला कळवा.
हे बघ, जो काही अभ्यास करायचा ना ते लवकर कर. उगाच रात्रीची जागरण करू नकोस, नाहीतर ऐन परीक्षेच्या वेळी आजारी पडायचास.
अगं महिन्याभरावर आली आहे परीक्षा आणि माझा अभ्यास पण खूप राहिला आहे.
हा मुलगा ना परीक्षा जवळ आली ना की कुणाचंच काही ऐकत नाही.
सारखा अभ्यास अभ्यास अभ्यास.
बरं आई, निघू मी. राजू आणि प्रशांत सुद्धा भेटणार आहेत मला तिकडे.
ठीक आहे, निघ, पण गाडी हळू चालव.
हो ग,
हं, नीट जा, घाई करू नकोस, कळलं का?
हो.
नीट जा.
अगं ए, पोचला तो.
हां, हळवाय माझा सारंग. तुम्ही लालाला मारलं, पण त्याचे वय त्याच्या मनावर उठले. अहो, त्याला शोधायला कुठे कुठे फिरत होता तो.
मैत्री खरं तर अशीच असावी. हा जो सारंगमध्ये गुण आला ना तो त्याच्या वडिलांकडनं आलाय. गजा मैत्रीचा फार पक्का होता. गजा स्वतः गेला पण मागे मैत्रीचा आभाळा एवढा वारसा आपल्या पदरात घालून गेला.
खरंच गुणाचा आहे माझा सारंग.
तुझे मायेचे संस्कार आहेत बरं.
पदरामध्ये आलं आभाळ.